नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून महाराष्ट्रामध्ये MBBS व BDS round 1 सुरू होणार होता, परंतु MCCने जे काही नीट UGचे वेळापत्रक आहे काउन्सिलिंगचे, त्यामध्ये थोडाफार बदल केलेला आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातील जे काही MBBS आणि BDSचे राऊंड आहेत ते पुढे ढकलण्याची शक्यता आहे व जी SML list आज संध्याकाळपर्यंत येणार होती ती देखील पोस्टपोन्ड केली जाऊ शकते. नवीन वेळापत्रकानुसार कशा प्रकारे हा शेड्यूल आहे, राऊंड 1ची काउन्सिलिंग किती तारखेपर्यंत चालेल, ही माहिती आता आपण थोडक्यात घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा कॉलम पाहू शकता, नीट UG schedule 2025. तर हा शेड्यूल MCC मार्फत आज पब्लिश करण्यात आलेला आहे. यामध्ये जर आपण स्टेट काउन्सिलिंगचा कॉलम पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, स्टेट कोटाची जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती साधारण 9 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट 2025 या दरम्यान होईल व ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड 1मध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 24 ऑगस्ट 2025 पर्यंत जाऊन जेही कॉलेज त्यांना राऊंड 1मध्ये मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. जर आपण जुना शेड्यूल पाहिला, जो काही CET सेलमार्फत आपल्याला शेड्यूल देण्यात आला होता, त्या शेड्यूलचा जर आपण विचार केला तर त्या शेड्यूलनुसार आज संध्याकाळपर्यंत आपल्याला SML list मिळणार होती व आज संध्याकाळपासूनच MBBS आणि BDSचे जे काही ऑप्शन फॉर्म आहेत ते सुरू होणार होते. परंतु हा आता MCCने नवीन शेड्यूल दिल्यामुळे स्टेट कोटाच्या काउन्सिलिंगच्या शेड्यूलमध्ये देखील फार बदल होण्याची शक्यता आहे. या अनुषंगाने आज संध्याकाळपर्यंत आपल्याला अपडेट मिळेल की महाराष्ट्रातील MBBS आणि BDSचे राऊंड पुढे ढकलले जाणार आहेत का नाही. त्या संदर्भाने अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करेल. त्यामुळे वेळोवेळी अपडेट राहण्यासाठी Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा. जर तुम्ही अद्यापही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर Balaji Educare या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील.